फलटण येथील धर्मवीर संभाजीराजे यांचा पुतळा परिसरातील मागील काही दिवसापासून गैरप्रकार घडत असल्याची चर्चा होती. रात्रीच्या वेळी बसून दारू पिणे, परिसरात लघुशंका करणे, परिसरात अस्वच्छता पसरवणे असे अनेक गैरप्रकार या ठिकाणी घडत असल्याने शिवप्रेमींमधून संताप व्यक्त होत होता. यावर सातारा न्यूजने देखील आवाज उठवला होता. सदर परिसराचे पावित्र्य राखण्यासाठी प्रशासनाने उपाययोजना करण्याची मागणी सातारा न्यूजने बातमीमधून केली होती. याची दखल घेत व शिवप्रेमींच्या भावनांचा विचार करत असे प्रकार पुन्हा घडू नयेत यासाठी मुख्याधिकारी निखिल मोरे यांना सोबत घेऊन नागरिकांनी परिसराची पाहणी केली. यावेळी पुतळ्याचे पावित्र्य राखण्यासाठी या शिवतीर्थ परिसरात CCTV बसवून संरक्षण भिंत बांधण्यात यावी अशी मागणी नागरिकांनी केली आहे. यावेळी अभिजित निंबाळकर, जाकीर मनेर, नंदू घारगे, अशोक जाधव, अमोल भोईटे तसेच शिवप्रेमी मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या ठिकाणी भारतीय जनता पार्टी, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट आणि शिवसेना शिंदे गट यांच्यामार्फत आज या ठिकाणी छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याची सुरक्षेच्या बाबत पाहणी करण्यासाठी सर्व पदाधिकारी आम्ही सर्व मुख्याधिकारी साहेबांना बोलवून या ठिकाणी त्याची पाहणी करत आहोत. या ठिकाणी गेल्या 2-3 महिन्यामध्ये या स्थळाचं पावित्र्य राखलं गेलं नव्हतं. अशा पद्धतीनं काही गुटखा खाणे, दारू पिणे आणि अश्लील चाळे या ठिकाणी अशा पद्धतीच्या काही घटना घडलेल्या 2-3 महिन्यामध्ये निदर्शनास आलेल्या आहेत. त्यामुळे या गोष्टींना आळा बसण्यासाठी आम्ही मुख्याधिकारी साहेबांना सांगितलेलं आहे की बाबा समोर असणारी भिंत ही भिंत पाडून घ्यावी, म्हणजे समोरून रस्त्यावरून येणारे सर्व आत कोण बसलंय काय बसलंय या ठिकाणी या सर्व गोष्टी दृष्टीपथात पडतील आणि या ठिकाणी संपूर्ण लाईटिंगची व्यवस्था करण्यात यावी आणि याच या ठिकाणाला कमीत कमी ह्या संपूर्ण लँडस्केपिंग करून ते जर कुठल्या संस्थेला आपण कोणाला द्यायचं असेल तर ते देण्यात यावं. कुठलीही संस्था ते घेण्यास तयार आहे. ते जे संस्था जे हे करतील ते त्या संस्थेनं ते घेऊन त्यासाठी करतील. आणि त्याशिवाय शिवप्रतिष्ठानमार्फत या ठिकाणी रोज पूजा महाराजांची केली जाते, त्यासाठी पाणी आणि पंपाची व्यवस्था नगरपालिकेने करून द्यावी अशी मी त्यांना विनंती केलेली आहे. त्या विनंती असता त्यांनी ते करूया असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्या पद्धतीने या 2-4 दिवसामध्ये या सर्व गोष्टींना सुरुवात होईल.
पासून छत्रपती संभाजी महाराजांच्या पुतळ्याचं अनावरण झाल्यापासून काही समाजकंटक म्हणा किंवा मद्यपी असतील तर त्यांच्या माध्यमातून पुतळा परिसराचं पावित्र्य भंग होण्याची शक्यता दिसून येत होती. नगरपालिकेच्या माध्यमातून वेळोवेळी स्वच्छता करून घेणे, शेजारची जी खाऊगल्ली आहे तर त्यांच्यासाठीच्या घंटागाडी चालू करून त्यांचा जो कचरा आहे तो स्मारकाच्या परिसरामध्ये पडणार नाही त्याची आम्ही दक्षता घेत होतो. पण काही अजून सुरक्षाविषयक ज्या बाबी आहेत, म्हणजे कंपाऊंड वॉल असेल किंवा समोरची जी जुनी झालेली कंपाऊंड आहे तर ती काढण्यासंदर्भात सर्व पदाधिकाऱ्यांनी, शिवप्रेमींनी, शंभूप्रेमींनी आम्हाला या ठिकाणी बोलवलं होतं. त्यांनी काही सूचना दिलेल्या आहेत. येत्या 7 ते 8 दिवसामध्ये इथल्या जे विद्युत व्यवस्थेचं काम आहे ते आम्ही पूर्ण मध्ये ते काम पूर्ण होईल. त्याचबरोबर परिसरामधल्या जे लँडस्केपिंग आहे किंवा छोटं गार्डन आहे तर ते मेंटेन करण्याची जबाबदारी आत्ताच रणजितसिंह भोसले यांनी महाराजा उद्योग समूहाच्या माध्यमातून घेतलेली आहे. तसं आम्ही नगरपालिकेच्या माध्यमातून आम्ही त्यांना तो परिसर जो आहे तो डेव्हलप करण्यासाठी सुद्धा आम्ही देतो आहे आणि पुढे ते मेंटेनन्ससुद्धा करत आहेत. शंभूप्रेमींनी आत्ता दिलेल्या सूचनांप्रमाणे शेजारी कंपाऊंड वॉल आणि विद्युत व्यवस्था आणि वॉचमॅन याच्या व्यवस्था आम्ही लवकरच या करतोय. पुढची जी कंपाऊंड वॉल आहे ती सुद्धा जुनी झालेली आहे, जेणेकरून पुढची कंपाऊंड वॉल जर निघाली तर आजूबाजूच्या लोकांनासुद्धा समोर आतमध्ये काय चालू आहे ते निदर्शनास येईल आणि ते सुद्धा स्वतः लक्ष ठेवतील. तर या दृष्टीने आम्ही पुढच्या एक 8-10 दिवसामध्ये याची प्रोसेस पूर्ण करतोय आणि शंभूप्रेमींनी दिलेल्या सूचना आम्ही लवकरच लवकर इम्प्लिमेंट करू द्या. धन्यवाद. एक विनंती आहे, आव्हान आहे की फलटण हे शंभूराजांचं आजोळ आहे. तर या ठिकाणी आपण चांगलं स्मारक तयार केलेलं आहे. तर या स्मारकाचं पावित्र्य राखण्यासाठी सर्वांनी मदत करावी. या ठिकाणी अस्वच्छता करू नये किंवा इतर जे काही कामकाज असेल तर या ठिकाणी कोणतेही होऊ नये, अशी सर्वांना विनंती आणि आवाहन करतो.
आपल्या तालुक्यातील, जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूजला यूट्यूब चॅनलवर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.